शैक्षणिक वर्ष 2023-24 या वर्षामध्ये आपण आपल्या गणेश विद्यालयामध्ये मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा क्रमांक 2 हा राबवला होता आणि या टप्प्यामध्ये उत्कृष्ट असं काम करून आपल्या गणेश विद्यालयासाठी 2 क्रमांकाचं पारितोषिक ज्यांच्यामुळे आपल्याला मिळालं, असं उत्कृष्ट काम केल्याबद्दल, संकलन केलं आणि सादरीकरण केलं, असे आपल्या गणेश विद्यालयाचे प्रयोगशाळा सहाय्यक मगरे सुशीलकुमार अंकुशराव यांचंही हे सन्मानपत्र देऊन या ठिकाणी स्वागत करण्यात येत आहे आणि त्यांना भावी कार्यासाठी शुभेच्छा देण्यात येत आहे. मी आदरणीय श्रीमान सोनवणे सर यांना अशी विनंती करतो की त्यांनी शिंदे सर आणि मगरे सर यांचं सन्मानपत्र देऊन स्वागत करावं.
अभिनंदन.
Thank you.